Tarun Bharat Samvad सेवा सहयोग व भगीरथ ग्राम विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने यांचा आनंद 100% हा शिष्यवृत्ती वितरण कार्यक्रम झाराप येथे संपन्न झाला. पाहूया. Tarun Bharat Samvad सेवा सहयोग व भगीरथ ग्राम विकास प्रतिष्ठान झाराप यांच्या संयुक्त विद्यमाने यांचा आनंद 100% हा शिष्यवृत्ती वितरण कार्यक्रम झाराप येथे संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवा सहयोगच्या विद्यार्थी विकास योजनेचे प्रमुख रवींद्र कर्वे, प्रमुख अतिथी डॉक्टर रवींद्र जोशी, विद्यार्थी विकास योजनेचे कार्यकर्ते श्रीराम नाखरे, भगीरथ ग्रामविकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर प्रसाद देवधर, तरुण भारत संवादचे रत्नागिरी सिंधुदुर्ग आवृत्तीचे संपादक शेखर सामंत, रवींद्र प्रभू देसाई, माड्याची वाडी हायस्कूलचे मुख्याध्यापक अनंत उर्फ दीपक सामंत आदी व्यासपीठावर उपस्थित होते. दीपप्रज्वलनाने या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. ग्रामीण भागातील तळागाळात आईन्स्टाईनसारखे विद्यार्थी लपलेले आहेत. अशा विद्यार्थ्यांचा शोध घेणं, यासह त्यांना मार्गदर्शन व योग्य सहकार्य आवश्यक असतं. यांचा आनंद 100% उपक्रमातून गेल्या 14 वर्षात 760 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळाली आहे. या उपक्रमासाठी विद्यार्थी निवड प्रक्रिया व पुढच्या शैक्षणिक प्रवासात विद्यार्थ्यांना मिळणारे मार्गदर्शन कौतुकास्पद आहे. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात 5 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचा धनादेश व प्रेरणादायी ग्रंथ मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी तरुण भारत संवादचे सिंधुदुर्ग रत्नागिरी आवृत्तीचे संपादक शेखर सामंत यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
इंटरव्ह्यू घेण्यामागचं कारण असं होतं की लोक जी आमच्याकडे पैसे देत आहेत तुमच्या मदतीसाठी, शिष्यवृत्तीसाठी, ते काय त्यांच्याकडे खूप जास्त पैसे झाले म्हणून देत नाहीयेत. हे पैसे, ही शिष्यवृत्ती योग्य मुलाकडेच गेली पाहिजे, हा त्याच्या मागचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश असतो. इतर ठिकाणी काही मुलांनी पण सांगितलं, इतर ठिकाणचे आम्ही कार्यक्रम बघितले, इकडचा कार्यक्रम बघतोय आणि हा फार वेगळा आहे. आम्ही पत्रकार म्हणून सुद्धा अनेक असे शिष्यवृत्ती प्रदान कार्यक्रमाला उपस्थित असतो, मोठमोठ्या नेत्यांच्या शिष्यवृत्ती कार्यक्रमाला उपस्थित असतो. लॅपटॉप दिले जातात, याच्यापेक्षाही जास्त रक्कम दिली जाते, पण तिकडचा गोंधळ, तिकडची निवड काय असते आणि इकडचा क्रायटेरिया काय असतो हे मुलांना सुद्धा समजलं असेल. सगळ्यात महत्त्वाचं असतंय की तुमचे मार्क्स 90%, 92% हे मार्क्स किती फसवे असतात हेही मला वाटतंय बऱ्याच मुलांना त्या इंटरव्ह्यूतनं समजलं असेल. आणि सगळ्यात मला आज आनंद झाला, मला पालकांबरोबर पालकांचा एक छोटासा इंटरव्ह्यू कोणाला माहीत नसेल पण त्या सगळ्या पालकांना समजलं असेल की ही शिष्यवृत्तीची ताकद काय आहे ती, कारण मगाशी पालकांबरोबर डॉक्टर बोलत होते त्यावेळी मलाही थोडं उपस्थित होता आलं.
त्याचबरोबर शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं.
राऊत, मी तळकट येथे राहते. आज येथे प्रथमतः पहिल्यांदाच मी इथे आले. कार्यक्रम खूप काही कार्यक्रमांना मी गेलेले आहे, परंतु असा कार्यक्रम कधी बघितला नाही. तिथे खूप काही नवीन आपल्याला शिकायला भेटतं, आपल्या ज्ञानात भर पडते. तसंच खूप वेळा इंटरव्ह्यूज पाहिले मोबाईलवर की MPSC UPSCसाठी तज्ज्ञ असतात, ते समोर बसतात व आपल्याला प्रश्न विचारतात, त्या प्रश्नांची आपल्याला आली तर उत्तरं द्यायची. परंतु आज ते प्रत्यक्षात पाहिलं, अनुभवलं की कसं काय असतं, आपल्याला किती काय येतं आणि ज्या विषयाची आपल्याला माहिती आहे त्याच विषयी आपण बोललं पाहिजे, ही आज समजलं. आणि बस शिष्यवृत्ती वितरण कार्यक्रम आज यांचा आनंद 100%. त्यांचे मी धन्यवाद देते मला शिष्यवृत्ती मिळाल्याबद्दल. आणि आज येथे माझी शिष्यवृत्तीधारक यांनी दोघ जणांनी भाषणं केली किंवा आपला अनुभव सांगितला की कसे ते घडले. आणि नक्कीच माझा देखील आजपासून प्रवास सुरू होईल आणि नक्कीच एके दिवशी मी देखील येथे येऊन बोलेन. धन्यवाद.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाग्यविधाता वारंग यांनी तर सूत्रसंचालन नवीन मालवणकर यांनी केले.